नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी जेवणाचा खूप कंटाळा येतो, तर अगदी अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारा आज आपण इथे सोयाबीनचा पुलाव बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा आज आपण सोयाबीनचा पुलाव बनवणार आहोत. तर इथे आपण एक वाटीभर सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहे. तर इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपण हे सोयाबीन छान 10 ते 15 मिनटं आपण भिजवून ठेवणार आहोत, म्हणजे छान मऊ असे होतील. ते सोयाबीन भिजत आहेत तोपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आपण फोडणीपुरते तेल छान गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये खडे मसाले, दालचिनी, लवंग, शहाजिरे, त्याच्यानंतर तमालपत्र, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे खडा मसाल्याचा वापर करू शकता. इथे खडा मसाला छान परतवून झाल्यानंतर 2 उभे चिरलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान परतवून घेणार आहोत. अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. आता आपण इथे सोयाबीन छान भिजलेले आहेत. तर सोयाबीन आपण अशा पद्धतीने पूर्णपणे त्यातील पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण सोयाबीनमधील पाणी काढून टाकायचे आहे. तर इथे सोयाबीन आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे सोयाबीन छान स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता कांदा आपण पाहूया. तर इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण इथे मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे 2 चमचे आलं लसूण पेस्ट, तर इथे मी 2 चमचे आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. आलं लसूण पेस्ट आता कांद्यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आलं लसूण पेस्ट छान कांद्यामध्ये परतवून झालेली आहे आणि आता आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो, मटार, इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. मी इथे थोड्या थोड्या भाज्यांचा वापर केलेला आहे. टोमॅटो, हिरवा वाटाणा म्हणजेच मटार. आता आपण इथे टोमॅटो आणि मटार छान फोडणीमध्ये परतवून झाल्यानंतर 2 चमचे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. इथे गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे 2 चमचे आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपण घरगुती लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण इथे उन्हाळा आहे त्याच्यामुळे आपण थोडं तिखट कमी करणार आहोत. तर अगदी गरम मसाल्यामध्ये खूप छान असा हा सोयाबीनचा पुलाव तयार होतो. आणि अगदी पाव चमचा आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. आणि आता सोयाबीन जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपण सोयाबीन छान फोडणीमध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण स्लो गॅसवर छान भाज्या आपण अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत.
तर इथे सोयाबीन छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेले आहे आणि आता आपण सिमला मिरची आणि गाजरचा वापर करणार आहोत. तर गाजर सिमला मिरची अगदी अगदी लगेच शिजली जाते, त्याच्यामुळे आपण थोडं उशिरा टाकायचं आहे. तर इथे सोयाबीन आणि गाजर आपण अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे मी 2 वाटीभर बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो पुलावसाठी वापरतात तो. तर इथे जुना बासमती तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मोकळा असा हा भात तयार होतो. तर इथे मी जुना बासमती तांदूळ पुलाव घेतलेला आहे. पुलाव किंवा बिर्याणी बनवण्यासाठी अगदी जुना तांदूळ वापरायचा, म्हणजे छान मोकळा असा भात तयार होतो. तर इथे आपण जुना बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि आता इथे आपण तांदूळ छान आपण स्लो गॅसवर अगदी परतवून घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने परतवून घेतलेला आहे. इथे आपण आता 2 वाटीभर तांदूळ घेतलेले, तर इथे मी 2.5 वाटी पाण्याचा वापर करणार आहे, कारण तांदूळ जुना आहे. तर तुम्ही जो कोणता तांदूळ घ्याल त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी 2 वाटीभर तांदूळ घेतलेले, तर त्याच्यासाठी मी इथे 2.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण आता एकदा छान भात ढवळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही जो तांदूळ वापराल त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण हा भात बनवतो, त्याच्यामुळे इथे थोडं पाण्याचा अंदाज व्यवस्थित असं ठेवा, म्हणजे भात जेणेकरून मऊ होणार नाही. तर इथे आपण तुम्ही जो तांदूळ घ्याल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता कुकरचं झाकण लावून 2 शिट्यांमध्ये छान आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर मी हा पुलाव नेहमी बनवते तेव्हा 2 शिट्यांमध्ये छान भात तयार होतो. तर इथे 2 शिट्या झालेल्या आहेत आणि आता आपण कुकरचं झाकण खोलून पाहूया. तर इथे आपला हा सोयाबीनचा पुलाव छान तयार झालेला आहे, पाहू शकता. तर अगदी आपण इथे आता हा सोयाबीनचा भात गरम आहे, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने ढवळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा मोकळा असा आपला हा सोयाबीनचा पुलाव छान तयार झालेला आहे. तो आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान अगदी गरम मसाल्यामध्ये हा भात तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा. उन्हाळ्यामध्ये फारसं तिखट आवडत नाही खायला, तर असा हा गरम मसाल्यामधला सोयाबीनचा पुलाव नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.